पुणेकरांनो सतर्क व्हा, कारण खडकवासल्यातून 29,000 क्युसेक्सनं सध्या विसर्ग सुरू करणार आहेत. सध्या 27,000 क्युसेक्सनं विसर्ग होतोय. मुळा मुठा नदीकाठच्या वस्त्यांना आता सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. पुण्यातील यंत्रणा अलर्ट मोडवर आलेली आहे अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. अग्निशमन दल आणि NDRF जवानही आता अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पुण्याला हवामान खात्यानं आता रेड अलर्ट दिलेला आहे. आज मुसळधार पावसाचा सुद्धा अंदाज दिसतोय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, आपण पाहतोय पुण्याला आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. सध्याची काय परिस्थिती आहे पुण्यामधली?
पुण्याला जो रेड अलर्ट दिलेला आहे त्यानुसार सध्या परिस्थिती जी पाहता सध्या जो पाऊस आहे तो पुणे शहरात सुरू झालेला आहे आणि त्याचबरोबर धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला आहे. आता 9 वाजता 29,000चा जो विसर्ग आहे तो विसर्ग करण्यात येणार आहे. आपण जर माझ्या पाठीमागं पाहिलं तर हे नदीपात्र आहे आणि या नदीपात्राच्या जे घरं आहेत जवळचे त्याला काटोकाट भरून हे जी नदी आहे ती वाहती आहे. त्यामुळे पुणेकरांचा धोका वाढलेला आहे. लष्कराला सुद्धा सतर्क राहण्याचे आदेश जे आहेत ते प्रशासनाने दिलेले आहेत. NDRF जवान, अग्निशमक जवान, मदत कार्य करणाऱ्या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या अलर्ट मोडवरती ठेवण्यात आलेल्या आहेत. कधीही हा विसर्ग यापेक्षा जास्त होऊ शकतो आणि पुन्हा एकदा पुण्याला पुराचा जो फटका आहे तो बसू शकतो. त्यामुळे त्याची सगळी जी यंत्रणा आहे ती सध्या कार्यरत करण्यात आलेली आहे आणि आता पावसाला सुरुवात झाली आहे. धरण क्षेत्रात मोठा पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे आता यंत्रणा अलर्ट मोडवरती आहे आणि पाऊस कसा येतो यावर पुढलं सगळे चित्र आपल्याला कसं असेल ते पाहायला मिळेल. गौरी.
हो बालाजी, आपण पाहतोय खडकवासल्यातून आता 29,000 क्युसेक्सनं विसर्ग सुरू करणार आहे. नदीकाठी नेमकी काय सध्याची परिस्थिती आहे, नागरिकांना काय सूचना देण्यात आल्यात?
नागरिकांना नदीकाठच्या अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या. त्यांचे वाहनं असतील, टू व्हीलर असतील त्या काढून घेण्याचं, जे अत्यावश्यक सामान आहे ते सुद्धा काढून घेण्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर येरवाडा भागातल्या शांतीनगर परिसरातून 400 ते 500 नागरिकांचं जे काल रात्री स्थलांतर करण्यात आलेलं आहे, त्या भागातलं एक मंदिर आहे जे शंकराचं मंदिर, ते सुद्धा पाण्यात गेलेलं आहे आणि पाण्याची पातळी सातत्याने वाढते.
हो नक्कीच बालाजी, आपण पाहू शकतो या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा.
त्यामुळे.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.